एका सरकारी शिक्षकाचे वयाच्या 40व्या वर्षी लग्न. आजही उत्तर भारतात सरकारी नोकऱ्यांना वेगळे महत्त्व आहे. अशा परिस्थितीत इंटरनेटवर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये एक तरुण मोठ्या वराशी लग्न करते, ज्यावर इंटरनेट वापरकर्ते आता रांझणा चित्रपटातील संवाद आठवून प्रतिक्रिया देत आहे. सरकारी नोकरी असलेले लोक अनेकदा हिरावून घेतात व viral video पाहिल्यानंतर लोक सोशल मीडियावर अशाच प्रकारे त्यांच्या भावना लिहित आहे. खरं तर इंटरनेटवर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये वधू आणि वर स्टेजवर नाचताना दिसत आहे, पण असे सांगितले जात आहे की वधूचे वय फक्त 24 वर्ष आहे. सरकारी नोकरी असलेला हा सुमारे 40 वर्षाचा आहे. अशा परिस्थितीत इंटरनेटवर वापरकर्ते देखील या व्हायरल व्हिडिओवर तीव्र प्रतिक्रिया देत आहे. कमेंट सेक्शनमध्ये त्यांच्या मनातील भावना लिहिताना दिसत आहे. काही वापरकर्ते कमेंट सेक्शनमध्ये सरकारी नोकरी गेम चेंजर असे देखील म्हणत आहे. वयात फरक असूनही व्हायरल व्हिडिओमध्ये वधू तिच्या वराला पाहून.